Hi all and welcome to my new vlog. तर मी आहे मयुरी आणि स्वीडनमध्ये आल्यावर नवऱ्याचा कपड्याचं साचलेलं गंज बघून मला तर टेन्शन आलं की एवढे कपडे मी धुणार कधी आणि ह्यांनी इतके दिवस कपडे का म्हणून धुतले नसतील आणि एवढे कपडे का साचवले. त्या प्रश्नाचं उत्तर मला योगेशकडून असं मिळालं की इकडं तुम्हाला रोज कपडे धुता येत नाही, कारण घरांमध्ये प्रत्येक इंडिव्हिज्युअल वॉशिंग मशीन नसतात. पूर्ण अपार्टमेंटचं एकत्र एक एकत्रच एक लॉन्ड्री रूम असतं, जे की एका फ्लोअरवर म्हणजे कॉमन एरियामध्ये असतं आणि तिकडे सगळे वॉशिंग मशीन ठेवलेले असतात. क्वचितच घरांमध्ये सेपरेट वॉशिंग मशीन असतात, बट मोस्ट ऑफ the अपार्टमेंट्समध्ये कॉमनच laundry area आहे आणि तो काय आपल्याला मनाप्रमाणे पाहिजे तेव्हा यूज करता येत नाही. ते अगोदर तुम्हाला प्री बुकिंग करावं लागतं आणि ज्या दिवशीचं तुम्हाला अपॉइंटमेंट भेटेल, तिकडे मशीन आहे, ज्या दिवशीचं तुम्हाला अपॉइंटमेंट भेटेल त्याच दिवशी तुम्ही त्या ठरलेल्या वेळेतच कपडे फक्त वॉश करू शकतात. सो आज पूर्ण हा कंप्लीट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट करणार आहे की बुकिंग कसं करावं लागतं, मशीन्स काय काय आहेत, त्याच्यानंतर कपडे वाळवायचे कसे इथे आणि सगळी प्रोसिजर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लॉन्ड्री रूममध्ये जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे ही सेन्सर की, जी की आपल्याला आपल्या फ्लॅटसोबतच मिळत असते आणि या कीशिवाय आपण लॉन्ड्री रूममध्ये एंटर करू शकत नाही. युजली सगळ्याच अपार्टमेंटमध्ये लॉन्ड्री एरिया जो आहे बेसमेंट फ्लोअरला असतो. तर आता आपण सगळ्यात पहिले बेसमेंट फ्लोअरला जाऊ. बेसमेंट फ्लोअरला आल्यानंतर हे जे रू हा जो एरिया आहे किंवा हे जो हा जो हॉल आहे हा आहे लॉन्ड्री एरिया आणि एंटर करण्यासाठी तुम्हाला तुमची की इकडे स्कॅन करावी लागते. की जर डिटेक्ट झाली तरच तुमचं डोअर जे आहे ओपन होणार, अदरवाईज ते लोक लॉक असणार. हॉलमध्ये आल्यानंतर सगळ्यात अगोदर इकडे हे मशीन असतं इलेक्ट्रोलक्सचं, तिथे तुम्हाला की परत स्कॅन करावी लागते आणि या कीमुळे डिटेक्ट होतं की तुम्हाला आजची बुकिंग अवेलेबल आहे की नाही किंवा तुम्ही तुमच्या वेळेत आला आहेत की नाही. तर डिटेक्ट झालं तरच जी कुठली रूम, आता यामध्ये पण सब रूम्स असतात आणि जी कुठली सब रूम अवेलेबल असेल तुमच्या वेळेनुसार ती तुम्हाला तो तो डोअर तुमच्यासाठी ओपन होतो आणि ती रूम तुम्ही यूज करू शकता. तसं तर सगळ्या रूम सारख्याच असतात. सगळ्या रूममध्ये दोन वॉशिंग मशीन असतात आणि एक ड्रायर असतं किंवा बाकीच्या ज्या पण डिव्हायसेस आहेत सेम असतात प्रत्येक रूममध्ये. आणि तुम्हाला तीन तासाचा वेळ दिला जातो, प्रत्येकालाच तीन तासाचा वेळ असतो कप लॉन्ड्री यूज करण्यासाठी. त्या तीन तासातच तुम्हाला जो काही वेळ असेल, जसं की आता आमचा वेळ होता ट्यूजडेला सेवन थर्टी टू टेन थर्टीचा. तर त्या वेळेतच आम्ही रूममध्ये लॉन्ड्री रूममध्ये जाऊ शकतो. टेन थर्टीनंतर आपण दोन मिनिटसुद्धा वर इथे थांबू शकत नाही किंवा आपण यायला जरी लेट झालो, सेवन थर्टीच्या आपण ट्वेंटी मिनिट्स जरी लेट झालो तरी आपल्याला ते अलाव करत नाही. बेसिकली आपल्याला नेक्स्ट डे बुकिंग करावं लागतं. आता हे जे मशीन्स आहेत इकडे आपल्याला कपडे टाकून घ्यायचे आहेत आणि जर आपला काही डिटर्जंट पावडर असेल किंवा लिक्विडसुद्धा तुम्ही यूज करू शकता जे तुमच्या आवडीचं असेल ते, आणि ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे जे मशीन आहे तर खूप सिम्पल होतं. इकडं बस तुम्हाला स्टार्ट बटन प्रेस करायचं आणि ते टाईम शो करतं की किती वेळ तुम्हाला लागणार आहे, म्हणजे वॉश व्हायला मशीनला किती वेळ लागणार आहे आणि टेम्परेचरसुद्धा मशीन सांगतं. आता ही जी दुसरी मशीन होती ना ही थोडीशी वेगळी होती. आपल्याला इकडे टेम्परेचर सेट करायचं होतं आणि मग स्टार्ट करायचं होतं. आणि सेमच याच्यामध्ये पण आहे, तुम्हाला टाईम दाखवतो की किती वेळ तुम्हाला लागणार आहे. दोन मशीन्स असतात, त्याच्यामुळे तुमचे जास्त कपडे असेल तर सेग्रिगेट करून तुम्ही ते यूज करू शकता. हवं ते मशीन तुम्हाला यूज करू शकता. इकडे इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले असतात स्वीडिश लँग्वेजमध्ये, ज्या तुम्ही ट्रान्सलेट करून हेल्प होईल त्याची तुम्हाला.
Now let's wait for next fifty minutes आणि फिफ्टी मिनिट्स नंतर परत आपल्याला खाली यायचं आहे. तोपर्यंत आपले कपडे वॉश झालेले असतील आणि मग पुन्हा ड्रायरमध्ये टाकायचे आहे.
मग ते ड्रायरमध्ये टाकायचं.
So it's break for fifty minutes now.
Fifty minutes होऊन गेलेले होते आणि आम्ही पुन्हा एकदा आलो बेसमेंट फ्लोअरला चेक करायला की कपडे वॉश झाले की नाही. जेव्हा केव्हा तुम्ही लॉन्ड्री रूममध्ये येता प्रत्येक वेळी तुम्हाला की स्कॅन करावी लागते. एकदा मेन डोअर ओपन करण्यासाठी आणि सबरूम ओपन करण्यासाठी सुद्धा आपल्याला की स्कॅन करावी लागते. की जर डिटेक्ट झाली तरच त्या पर्टिक्युलर रूमचा आपला रूमचा डोअर आपल्यासाठी ओपन होईल, अदरवाईज होणार नाही. तर ही एक चांगली गोष्ट आहे, आपल्याशिवाय दुसरं कुणी इथे येणार नाही आणि डोअर ओपन करणार नाही, म्हणजेच कपडे चोरी होणार नाही. तर आता मशीनवर झिरो झिरो टायमर दाखवत होतं, म्हणजेच आपले कपडे वॉश करून झालेले आहेत आणि मशीनसुद्धा ऑटोमॅटिकली बंद झालेली आहे. तर आपल्याला जे आहे आपले सगळे कपडे काढून घ्यायचे आणि तिथे अशा पद्धतीने ट्रॉलीज ठेवलेल्या असतात व्हीलवाल्या, जेणेकरून तुम्ही तिथे कपडे कॅरी करायला तुमच्यासाठी इझी होईल. त्याच्यानंतर आता आपल्याला कपडे ड्रायरमध्ये टाकायचे आहे सुकण्यासाठी आणि ट्वेंटी टू थर्टी मिनिट्समध्ये एकदम छान असे कपडे ड्राय होऊन निघतात. आता ह्याच्यामध्ये थोडाफार नुकसान पण होतं कपड्यांचं, पण इथे दुसरं ऑप्शन नाही आहे कपडे ड्राय करण्यासाठी, कारण आपल्या इंडियासारखं इथे दोऱ्या किंवा गॅलरी नाही आहे त्याच्यामुळे, आणि वे वेदर पण इथलं खूप जास्त कोल्ड आहे, त्याच्यामुळे कपडे लवकर सुकणं ड्रायरशिवाय तर पॉसिबलच नाही आहे. हे एक राऊंड ड्रायर होतं आणि शिवाय असं एक हँगिंगसाठी सुद्धा एक ड्रायर असतं, ज्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे वगैरे कपडे जे असतात असे हँग करून ड्राय करू शकतात. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही टेम्परेचर सेट करून कपडे सुकवू शकता. आम्ही शक्यतो ह्याच्यामध्ये नाही सुकवत, तर राऊंड ड्रायरमध्येच सुकवतो. आणि पुन्हा एकदा बाहेर निघताना प्रत्येक वेळी की घ्यायला विसरू नका. आता थर्टी मिनिट्स होऊन गेले होते आणि आम्ही पुन्हा आलो आपले कपडे ड्राय झाले की नाही चेक करायला, कारण तीन तासाच्या वर जर आपला वेळ गेला तर जसं की मी म्हटलं, आपण एंटर करू शकत नाही, त्याच्यामुळे मेक शुअर करा की ते तीन तासच तुम्ही युटिलाइज करता आहे प्रॉपर वेळ फॉलो करून. कपडे ड्राय झालेले होते, म्हणजेच ड्रायरसुद्धा बंद झालेलं होतं. कपडे छान ड्रायर ड्राय होऊन बाहेर निघाले. सो आपण आपले कपडे जे आहेत काढून घ्यायचे आहेत. आणि इथे ना टेबलसुद्धा असतात, त्या टेबलवरच तुम्ही तुमचे कपडे फोल्डसुद्धा करू शकता. म्हणजे बेसिकली खूप लोकं तर ह्याचा यूज करतात आणि मला खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत इथे. सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ड्रायर यूज केल्यानंतर तुम्हाला ते स्वतःहून क्लीन करावं लागतं. जर तुम्ही क्लीन केले नाही आणि तसंच जर ठेवलं तर तुम्हाला मात्र फाईन बसतो. त्याच्यामुळे प्रत्येकजण यूज केल्यानंतर ह्या ड्रायरला क्लीन करतोच करतो. ही घाण जी असते ना, ही आपल्या कपड्यांचीच असते. त्याच्यामुळे तर तुम्ही म्हणणार की आपले कपडे जे आहे खराब होतात. हो, मान्य आहे, कपडे खराब होतात, बट आता ऑप्शन तर नाही आहे. सो अशा पद्धतीने ड्रायर यूज करावंच लागतं. इथे सिंक आणि असं टेबल टाईप पण आहे. जर तुम्हाला वाटलं की कुठले कपडे हाताने तुम्हाला वॉश करायचे आहे, तुम्ही करू शकता. शिवाय आयर्निंग मशीनसुद्धा आहे. तुम्हाला कपड्यांना आयर्न करायचं असेल तर तुम्ही करू शकता इथेच. आणि आता आम्ही करणार होतो आमचं नेक्स्ट स्लॉटचं बुकिंग, म्हणजेच बुकिंग कसं करतं ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. तर याच मशीनने तुम्हाला बुकिंग करायचं आहे. इकडे डेट मेन्शन असते त्या मंथची आणि डेज मेन्शन असतात आणि कोणत्या डेजला कोणता वेळ अवेलेबल आहे हे मशीनमध्ये शो करतं. सो तुम्हाला पाहिजे तो वेळ घेऊन तुम्ही ने बुकिंग करू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही आमचं नेक्स्ट बुकिंगसुद्धा करून ठेवलं आहे. आणि हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जे कोणी स्वीडनमध्ये येणार असेल त्यांच्यासाठी हा नक्कीच हेल्पफुल असेल. Thank you for watching.